तर vinod tawde यांना लवकरच चांगली संधी मिळण्याची शक्यता आहे. भाजप नेते Chandrakant Patil यांनी ही अर्थातच अंदाज वर्तवलेला आहे. कोल्हापुरात माध्यमांशी संवाद साधत असताना त्यांनी ही माहिती दिली आहे. यावेळेला ते म्हणालेत की vinod tawde यांनी पक्षाच्या सरचिटणीसपदी चांगलं काम केलंय, त्यामुळे तावडे यांना लवकरच मोठी आणि चांगली संधी मिळू शकेल. पक्ष चालवण्यासाठी तावडे यांची भूमिका महत्त्वाची असल्याचंही यावेळेला पाटलांनी म्हटलंय. त्यामुळे vinod tawde यांना लवकरच मोठी संधी मिळणार असं सूचक विधान चंद्रकांत पाटलांनी केलंय. सध्या vinod tawde हे राष्ट्रीय कार्यकारिणी जी आहे भाजपची तिथे कार्यरत आहेत. त्याचबरोबरीनं अनेक विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा महत्त्वाची आणि मोलाची भूमिका त्यांनी बजावली होती.
पुढे आलेलं आहे. काय नेमकं या सगळे?
नाही नाही vinod tawde हे अ, विनोदजी तावडे हे अ, एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. जिथे पाठवू त्या ठिकाणी यश कसं मिळेल यासाठी सगळा बारकाव्याने ते प्रयत्न करतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पंच्याण्णवला ते सरचिटणीस झाले, लगेच चार वर्षांनी मुंबईचे अध्यक्ष झाले आणि आताही ऑल इंडिया सेक्रेटरी म्हणून गेले, ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झाले. आणि आपण टी व्हीवरून पाहतो आहोत की आज सगळा पक्ष चालवण्यामध्ये त्यांची मोठी भूमिका आहे आणि त्यामुळे केंद्र ठरवेल त्यांना काय द्यायचं. अ, खूप ऑप्शन्स हे त्यांच्या बाबतीमध्ये चर्चिले जात आहेत. ते काहीही झाले तर मोठेच होतील आणि त्यामुळे मला खूप आनंद होईल.
राष्ट्रीय अध्यक्ष बदलाची काय हालचाली सुरू आहेत? कारण नड्डा साहेब.
नाही, नाही, हालचाली म्हणजे बदलावं लागणारच ना. जगतजी ज्यावेळेला मंत्री झाले, अर्थात एक खरं आहे की मंत्री आणि अध्यक्ष दोन्ही पदं ठेवतात. मी होतो ना, मी होतो, मी अ, लोकसभा ते विधानसभा सहा महिने आठ खात्याचा मंत्री होतो आणि अध्यक्ष होतो. तर असा काही नियम नाही, पण नॉर्मली भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षामध्ये खूप माणसं, खूप नेते असल्यामुळे कशाला एक एक जण दोन दोन कामं करता असं होतं. त्यामुळे ज्या अर्थी अ, टर्म पण संपली, जगतजींना मंत्री केलं गेलं, तर ते अध्यक्ष नवीन येईल असं मला वाटतं. असाही निर्णय होऊ शकतो की आने वाले छः तीन महीने में तीन बड़े राज्य में चुनाव है, झारखंड, अ, हरियाणा आणि महाराष्ट्र, तो क्यों बदलना, छः महीना जगत जी आप ही चलाओ, थोड़ा इनको अ, अ, सरकारी काम कम दो, असा विचार होऊ शकतो. माहीत नाही. आमचं एक वैशिष्ट्य आहे की आमचं ज्या स्तरावर ठरतं त्याच्या बाहेर मुंगीलाही कळत नाही. मी तर चांगला नव्वद किलोवाला माणूस आहे. <laughs> चल.